नेते सहभागी झालेले आहेत. काँग्रेस सहभागी होणार की नाही याच्याबद्दल प्रश्नचिन्ह होतं. सगळ्यात आधी ज्येष्ठ नेते बाळासाहेब बाळासाहेब सत्याच्या मोर्चासाठी काँग्रेस आली आहे अखेर असं म्हणायचं का?
असं नाही, अखेर म्हणण्याचं काही कारण नाही. काँग्रेसनंच प- प्रथम राहुलजींनी हा विषय मांडलेला आहे, देशापुढे मांडलेला आहे. आता महाराष्ट्राचा विषय आपण घेऊन पुढे सर्वजण एकत्र जातोय. एक गोष्ट केली होती की यामध्ये तर सगळ्यांनाच निमंत्रण दिलं होतं, ज्यांना लोकशाही मान्य त्यांनी यावं असं सांगितलं होतं. आम्ही आहोतच, त्यामुळे तो प्रश्न येत नाही.
पण या मोर्चानंतर तरी फरक पडेल का? निवडणूक आयोग त्याची दखल घेईल का?
अ- अपेक्षा आहे आपली, साहजिक अपेक्षा आहे आमची. शेवटी लोकशाही आहे, जनमानसाचा विचार करावाच लागेल त्यांना.
एरवी राहुल गांधींची चेष्टा करणाऱ्या विरोधकांना आज एरवी राहुल गांधींची चेष्टा करणाऱ्या विरोधकांना आज हे पटलेलं आहे की राहुल गांधी खरं बोलतायत.
नाही केला तर कोर्टात जाणार का? नाही केला तर कोर्टात जाणार का?
नाही, हे खरंच आहे. राहुल गांधी बोलतायत, त्यांनी सुरुवात केली विषयाची. माझ्या मते हा प्रत्येक लोकशाहीवादी जो आहे त्याचा हा विषय आहे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.
यातून पण जर फरक नाही पडला किंवा कुठली दखल नाही घेतली तर कोर्टाचं पाऊल उचलणार?
नाही, घ्यावाच घ्यावंच लागेल, घ्यावंच लागेल, दखल घेतलीच पाहिजे.